नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. ह्या सीझनमध्ये वसईमध्ये ह्या वालाच्या शेंगा आता उपलब्ध असतात आणि वसईकरांची ही फेवरेट भाजी आहे. तर ह्या भाजीपासनं, ह्या वालाच्या दाण्यापासनं भरपूर अशा रेसिपीज मी आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत. तर त्यातलीच आज एक नवीन पारंपरिक रेसिपी मी दाखवणार आहे. ह्या रेसिपीमध्ये मी छोटी कोलंबी वापरली आहे. तुम्ही फिश खात नसाल तर कोलंबी अवॉइड करू शकता. भाजी आपण 2-3 माणसासाठी करणार आहोत. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा आंब्याच्या फोडी आहेत, ह्या गेल्या वर्षीच्या आहेत. ह्या कशा ठेवायच्या वर्षभर ते आपण नंतर पुन्हा कधीतरी पाहूया. हे शेवग्याच्या शेंगा साफ करून घेतलेल्या आहेत. छोटं बटाटा घेतलेला आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबिरीचं ओलं वाटण, करंदी घेतलेली आहे आणि छोटा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे वालाचे दाणे. वालाच्या दाण्यापासून बऱ्याच रेसिपीज बनवता येतात, आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही पाहू शकता. गॅसवरती मी पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घ्यायचा आहे आणि त्यावर हा कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम टू फास्ट ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आता अर्धा चमचा, अर्धा टीस्पून मीठ घालूया, म्हणजे हा कांदा लवकर छान मऊ होईल. आणि झाकण द्यायचं आहे. इथे मी एक स्टीलची परात दिलेली आहे. छान मऊ झालेला आहे कांदा. आता त्यामध्ये हे हिरवं वाटण, आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबिरी हे घालायचं आहे. परतून घेऊया. टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. आणि ही प्लेट द्यायची. प्लेटमध्ये ह्या परातीत पाणी घालायचं. 2 मिनटं झालेली आहेत. टोमॅटो कांदा छान मस्त मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये हे वालाचे दाणे घेतलेले आहेत, एकदम कोवळे दाणे आहेत, ते घालायचे आहेत. आणि त्यामध्ये हा बटाटासुद्धा घालूया, कारण बटाटा नवीन आहे, दाणे कोवळे आहेत आणि बटाटा नवीन आहे, त्यामुळे दोन्ही एकत्र चांगले शिजतील. त्यावर ही पाण्याची परात देऊया. आता हे 5 मिनटं झालेले आहेत. त्यामध्ये शेवगाच्या शेंगा घालूया. 1 टीस्पून भरून एकदम बॉटल मसाला आणि अर्धा टीस्पून हळद पावडर घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. गॅस मीडियम टू स्लो ठेवलेला आहे आणि ही आपण पाण्याची परात दिलेली आहे, ते वाफेवर ते शिजते. 2-3 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये हे जे गरम पाणी आहे ते भाजीमध्ये घालायचं आहे. कधीही जेवण बनवताना गरम पाणी वापरायचं की ते भाजी वगैरे लवकर शिजते. पुरेसं पाणी घालूया.
आणि आता पुन्हा पाण्याची परात द्यायची आहे. पाणी तुम्हाला परातीमध्ये कमी वाटल्यास पुन्हा पाणी घालायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि ह्या परातीमध्ये ह्या आंब्याच्या फोडी घालून ठेवायच्या आहेत आणि ही भाजी आपण 4-5 मिनिटासाठी आता शिजवून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये मी करंदी घातलेली आहे. तुम्हाला करंदी नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही मध्ये प्लेट एकदा काढून बघायची आहे. पाणी वगैरे कमी वाटल्यास थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. बटाट शिजलं आहे की पाहूया, जरा कच्चं वाटते बटाट, अजून शिजलेलं नाही आहे, तर पुन्हा 2-3 मिनिटासाठी शिजवून घेऊया. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. भाज्यासुद्धा ऑलमोस्ट शिजलेल्या आहेत. आता आपण ही करंदी घालायची आहे. कोणतीही कोलंबी किंवा फिश शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही कोलंबी शेवटी घातलेली आहे. त्यामधले प्रोटीन आपल्याला मिळतील, त्यामुळे जास्त शिजवायची नाही. आणि पुन्हा पाण्याची प्लेट द्यायची आहे 2 मिनिटांनी. आता पाण्याची प्लेट बाजूला केलेली आहे. हे पहा, बटाट वगैरे शिजला की पाहूया, छान शिजलेला आहे. आता आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्यासुद्धा ऑलमोस्ट शिजत आलेल्या आहेत, गरम पाण्यात घातलेल्या, तर त्या आंब्याच्या फोडी घालायच्या आहेत. ह्या आंब्याच्या फोडी ज्या आहेत, हा गोड आंबा होता, थोडासा गोड होता, एकदम आंबट नव्हता, त्यामुळे त्या घातल्यानंतर आपल्याला जर आंबट जास्त आमटी हवी असेल तर आपण नंतर घालू शकतो, ते थोड्या वेळाने पाहूया. आणि ह्यामध्ये आपल्याला थोडासा रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे. ह्या सीझनला आपल्याला वालाच्या शेंगा मिळतात, तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. आपण 2 मिनिटासाठी पुन्हा शिजवून घेऊया. खूप छान असं मस्त रंग आलेला आहे आणि खूप सुंदर अशी भाजी दिसते आहे. अशाच नवीन नवीन traditional recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. लाईक करायला विसरू नका आणि शेअर करून दुसऱ्यांना आनंद घेऊ द्या. थोडीशी भाजीमध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता पाण्याची प्लेट नाही दिली तरी चालेल. आता मी एक झाकण देऊन ठेवते आणि 2 मिनिटांनी हे आपली भाजी आता आपण टेस्ट करणार आहोत. त्यामध्ये मीठसुद्धा बघणार आहोत आणि आंबट लावायची गरज आहे की पाहणार आहोत. थोडीशी आमटीची गरज आहे, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आंबा थोडासा गोड होता. तर आता मी कोकमचा आगळ 1 चमचा टाकलेला आहे, तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. आता फक्त 1 मिनिटासाठी आपण झाकण देऊन उकळी घेणार आहोत आणि 1 मिनिटानंतर हे पहा, छान मस्त सुंदर अशी भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. काही दिवसापूर्वीच मी आमच्या घरच्या लग्नाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही अजून पाहिला नसेल तर व्हिडिओच्या खाली मी लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.